आज गणपती बाप्पांचे आगमन होणार आहे, तर त्यानिमित्ताने आम्ही आलो आहोत बारामतीमध्ये. तर हा आहे आमच्या बारामतीच्या घराचा परिसर. तर दरवर्षीप्रमाणे यंदाही इथे आम्ही गणपतीचा उत्सव साजरा करत आहोत. चला तर मग आज मी तुम्हाला घराच्या बाहेरचा पूर्ण परिसर दाखवते. तर हे आहे कढीपत्त्याचं झाड. मार्केटमधून कढीपत्ता आणायची गरज नाही पडत बरं का, तर इथूनच मी घेते आणि बनवते. हा हीच ती आयर्नमॅनची गाडी, जो माझा छोटा दीर आहे, जो आयर्नमॅन आहे. बघितलं ना कसा टॅग लावलाय त्यांनी आयर्नमॅनचा. तसं मेहनत भरपूर घेतली आहे त्यांनी आयर्नमॅन बनायला आणि शेवटी त्यांनी तो पद कमावला आहे. या व्यतिरिक्त इथे बरंच काय काय दाखवण्यासारखं आहे, पण मी परत दाखवते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये मी होम टूर करेल सासरच्या घरची, म्हणजेच बारामतीच्या घराची. तर आता चला सुरुवात करूया गणपती बाप्पांच्या डेकोरेशनसाठी. तर इथे हे असं बरंच सामान आहे डेकोरेशनसाठी आणि काही सामान काल पुण्याहून घेऊन आलो आहोत आणि बाकी सामान तर अगोदरच्या गणपती बाप्पांच्या डेकोरेशनचं तसंच आहे. तर दरवर्षी नेहमी नेहमी पूर्ण सामान विकत आणून ते अगोदरचं सामान असंच वाया जातो, तर त्यामुळे यावेळेस काही जास्त सामान घेऊन नाही आलो आहोत. जे आहे त्यामध्येच विचार केला की असा डेकोरेशन करावं. तर सर्वप्रथम इथे आम्ही टेबल मांडला आणि टेबल मांडून तिथे दोन पडदे होते. आम्ही विचार करत होतो की पिवळा पडदा वरती लावायचा की लाल पडदा खाली लावायचा, म्हणजे अपोजिट करायचा असा माझा विचार होता. कारण जे पानांची माळ सोडली होती, जे डेकोरेशन आर्टिफिशियल पानांची माळ आहे ती पण डार्क कलरची होती आणि तो लावलेला जो चॉकलेटी पडदा आहे तो देखील डार्क आहे. म्हणून मग मी विचार केला त्यावरती व्हाईट कलरचं कर्टेन टाकेल म्हणून, जे मागच्या वर्षी मी डेकोरेशनसाठी घेऊन आली होती. ॲक्च्युली जास्त वेळ नव्हता, रात्री काहीतरी 11 वाजता आलो आणि जेवण वगैरे करून झोपण्यासाठी 12 12:30 वाजले आणि नंतर मग सकाळी उठून पूर्ण आवरावरी केली. सर्व डेकोरेशनचं सामान वगैरे काढून ठेवलं होतं आणि मग इथे डायरेक्ट डेकोरेशन करायला घेतलं. तर इथे सजावट करत असताना जे पसारा पडला होता घरामध्ये पूर्ण, म्हणजे जे फ्लॉवर पॉट वगैरे वेगवेगळ्या कलरचे, मला असं वाटत होतं एक प्रकारचा बगीचाच बनला इकडे, म्हणजे तेवढे फ्लॉवर पॉट इकडे एकत्र केले होते. डोक्यामध्ये सजावटीच्या वेगवेगळ्या आयडियाज होत्या, पण जास्त वेळ नव्हता, असा विचार नव्हता केलेला की कसं करणार. पण ऑन स्पॉट जे जसं डोक्यामध्ये जमत होतं, सुचत होतं, त्यानुसार आम्ही करत होतो. काही काय अक्षयला काहीतरी वेगळं सुचत होतं. आता त्यामध्ये व्हाईट कलरच्या फुलांची माळ तो लावायला बघत होता, जे जास्तच झगरमगर झाला असता ते मग मी लावू नाही दिले इकडं. आणि मग नंतर ना जे फ्लॉवर पॉट होते जे रेड कलरचे, ते त्याच्यावरती बसत नव्हते, मग त्याला परत खाली ठेवण्यासाठी सांगितलं.
आता मग इकडे जो पण न लागणारा पसारा आहे तो पहिले मी इकडे उरकून घेते व्यवस्थित, कारण एकदम रिकामं रिकामं झालं की चांगलं वाटतो. घरामध्ये अगोदरच्या लाईट्सच्या माळ होत्या, पण त्या काही कारणाने मला वाटतं खराब झाल्या. आम्ही लावून लावून बघितलो, कधी वाटलं की ते 3 पिन खराब झाली बोर्ड आणि कधी वाटलं की ती वायरच खराब झाली, पण त्या लाईट्स काय लागल्या नाहीत. म्हणून मग अक्षयला पाठवलेलं आहे लाईट्सची माळ आणायला आणि तोपर्यंत इथं मी बाकीचं आवरून घेते. तर अगोदर इथे मी काचेच्या बाऊलमध्ये फळं ठेवायला घेतलेलं. परत नंतर विचार केला की काचेच्या बाऊलपेक्षा जी हिवाली बाऊल आहे त्यामध्ये मी ठेवेल. तर पेरू, डाळिंब आहे आणि केळी, ते पेअर म्हणून अजून काय असतं तसंवाला, असे 5 प्रकारचे फळं या बाऊलमध्ये घालून मग इथे ठेवले. तर या पाठोपाठ मी इथे मोदक काढायला घेतलं आहे. एक छान असा बाऊल होता, मला हा बाऊल खूप आवडला बरं का, एकदम छान दिसतोय, काचेचा आहे, त्याचं झाकण, त्याचं जो आतला एवढा खोलगट भाग. मग मी म्हटलं की हा असा बॉक्स ठेवण्यापेक्षा मी यामध्ये घालून ठेवेल. तर हे घरी बनवलेले नाही आहेत, हे विकतचे असे पेढ्यांचे चांगले मोदक आहेत. तर असं संपूर्ण यामध्ये मी भरून ठेवते. बघू शकता किती सुंदर दिसते हे. तर यावरती झाकण लावण्याची गरज नाही, पण धूळ वगैरे जाऊ नये, काही असेल किडा वगैरे, तर म्हणून मग मी ते लावून ठेवली. तर सकाळपासून काय खाल्लेलं नव्हतं, तर इथे मग चहा बनवला होता अद्रक टाकून काळावाला. कोरा चहाच मी पिते, दुधाचा चहा मला आवडतच नाही, पित्ताचा त्रास असल्यामुळे तर पित नाही मी. तर मग चहा पिला आणि मग नंतर तिघांसाठी मला नाश्ता बनवायचा होता, कारण अक्षयचा आणि अक्षयच्या मम्मींचा उपवास होता. शनिवार असल्यामुळे अक्षय उपवास करतो आणि काल हरतालिका असल्यामुळे त्यांनी उपवास केला होता. तर मी माझे छोटे दीर आणि पप्पा यांच्यासाठी मस्त असा उपमा बनवायला घेतला. तर त्यासाठी तर बघू शकता इथे आमच्या दारामध्ये आहे मस्त असं कढीपत्त्याचं झाड. आता घरी कढीपत्ता असल्यामुळे भरभरून कढीपत्ता मी इथे वापरते. तर इथे आहे ना चुकून माझ्या मोबाईलचा ब्राईटनेस कमी करायचा राहिला होता, म्हणून जरा फिल्टर जास्त लावल्यासारखा असं वाटतंय, पण फिल्टर लावलेलं नाही आहे, ते ब्राईटनेस जास्त असल्यामुळे ती सेटिंग चेंज झाली आणि मग मी नंतर करून घेतलं. नंतर जेव्हा बघितलं मोबाईलमध्ये, अरे हां माझं ब्राईटनेस वाढलं, आता बघू शकता आता एकदम क्लिअर आणि व्यवस्थित येतो आहे व्हिडिओ माझा. तर नंतर मग इथे कोथिंबीर कापून घेतली. कोथिंबीर भरपूर महाग असल्यामुळे जरा कमी कमी वापरात घेतलेली आहे. आणि एक कांदा कापून घेतला आहे बारीक, ओटा साफ करून त्यावरतीच मग इथे मी कट करून घेते आणि टोमॅटो पण टाकते मी याच्यामध्ये उपमामध्ये. आणि हो, मी उपमा खूप टेस्टी बनवते बरं का. तर इकडे मी अशी तयारी केली आहे, हिरवी मिरची कट केली आहे, कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर, कढीपत्ता. तुम्ही पण ही रेसिपी व्यवस्थित बघून घ्या बरं का. इथे मी बारीक रवा घेते, 3 माणसाला पुरेल इतका मी उपमा बनवणार आहे. कोण जास्त खातं, कमी खातं किंवा मीडियम खातं. तर नाश्त्याच्या प्रमाणाने मी इथे 3 जण व्यवस्थित पोट भरून खातील असा उपमा घेतला आहे. आता ही काळी कढई म्हणाल परत, ही काळी कढई ना अगोदर वडा बनवून काय बोलतात तळून ठेवली होती, तर त्यातलं तेल काढलं, थोडंसं तेल राहिलं होतं म्हणून मग मी हीच कढई इथे ठेवले कांदा वगैरे भाजायला. आणि एक साईडला कढईमध्ये मी इथे रवा भाजून घेते. आणि इकडे रोज सकाळी तबेलाचं दूध घेतात, तर असं दूध आलं होतं, दूधवाल्याने दूध देऊन गेलं आणि इथे मधल्या गॅसवरती दूध गरम करायला ठेवलं. एक साईडला मी रवा भाजते, एक साईडला तेल गरम झालं होतं आणि त्यामध्ये कांदा, त्या अगोदर मोहरी टाकली, चांगली मोहरी कडक कडून झाल्यानंतर मग कांदा टाकला आणि नंतर कढीपत्ता आपल्या घरचाच आहे म्हणून बारीक छान असा कोवळा सुगंध छान सुटला होता, सगळा असा कढीपत्ता टाकून सोडला. आणि इथे एक साईडला माझा रवा भाजायचा पण चालू होता, रवा छान भाजून काढून घेतला एक साईडला. तर इथे शेंगदाणे पण आवडतात उपमामध्ये, मलाही आवडतात भरपूर शेंगदाणे उपमामध्ये असलेले, तर भाजके शेंगदाणे असे डब्यामध्ये ठेवले होते भाजून, तर त्यापैकी मी थोडेसे शेंगदाणे यामध्ये टाकले आणि छान परतवून घेतलं. नंतर यामध्ये कधीच थंड पाणी नाही टाकायचं, म्हणून मग मी इथे 1.5 ग्लास पाणी बरोबर गरम करायला ठेवलं आहे. तर पाणी गरम झाल्यावर यामध्ये पहिले मी काय करणार, रवा टाकून घेणार. असा रवा भाजून झाला होता छान लालसर होईपर्यंत छान भाजायचा रवा बारीक गॅसवर. तर इथे कांदा वगैरे सगळं हे जे मी फोडणीचं साहित्य यामध्ये टाकलं होतं छान भाजून झालेलं. नंतर यामध्ये गरम जे उकळवलेलं पाणी आहे ते मी यामध्ये टाकून असा मस्त उपमा बनवलेला आहे. तर या तुम्ही पण खायला असा उपमा. तर मी इथे देते पप्पांना उपमा खायला. यांची हाय करण्याची पद्धत थोडी वेगळी आहे, बोलवतात ते उपमा खायला, <laughs> या बोलतात, या बोलतात का जा बोलतात. आणि मी इथे माझ्यासाठी घेतलेला आहे एक प्लेटमध्ये. अजिंक्यची अजून आंघोळ झाली नव्हती तर तो तिकडे आवरत आहे. तर त्या अगोदर मी पण उपमा खाऊन घेते मस्त पोट भरून. खूप छान झाला आहे, म्हणजे तोंडाला आणि पोटाला बरं वाटतंय जरा असं गरम गरम छान उपमा खाऊन. आणि अक्षयने मध्येच मला आणून ड्रायफ्रूट्स तोंडात टाकले, ते मला खावं लागलं. काय करू आता, शेवटी उपम्याची चव ती उपम्याची चव. आणि हा इथे वात वळत बसलेला आहे समईसाठी. तर अशा मोठ्या 2 समई आहेत, त्या खालच्या साईडला मी ठेवणार आहे डेकोरेशनच्या ठिकाणी. आणि हे पप्पा आणि ही आहे गोंडस मुलगी म्हणजेच मी स्वतः. अच्छा, तुम्हाला आहे ना मी आमची नवीन वॉशिंग मशीन दाखवते. ही बघा, अशी भारीतली एकदम फुल्ली ऑटोमॅटिक, अगदी लेटेस्ट व्हर्जनमधली ही अशी आमची वॉशिंग मशीन आहे बरं का. आता यामध्ये सगळ्या प्रकारचे कपडे एकत्र टाकून असे चांगले धुवायचे. आम्ही पण आहे ना अक्षयचे कपडे मी रविवारी धुत असते नेहमी, तर रविवारसाठी मी इकडेच आले बारामतीला, तर मग डायरेक्ट सोमवारी ऑफिसमध्ये जावं लागणार म्हणून कपडे तसेच पडले असते, म्हणून इकडे घेऊन आलं वॉशिंग मशीनमध्ये टाकून छान धुवायला.
तर वॉशिंग मशीन लावलेली आहे. मी कधी वॉशिंग मशीन ही वाली वापरली नाही, तर इथे मी बघू शकते, शिकून घेतले कशी वापरतात. आणि हे बघा आमचे पप्पा वेळ मिळाला की नुसतं कँडी क्रश गेम खेळत राहतात. आता इथे मी पनीरची भाजी बनवणार होती दुपारच्या जेवणासाठी. ॲक्च्युली डेकोरेशन वगैरे सर्व झालेलं आहे आणि गणपती बाप्पांच्या आगमनाची तयारी फक्त थोडीशी बाकी आहे. आणि त्या अगोदर मी जर स्वयंपाक इकडे बनवून ठेवला तर नंतर मग गणपती बाप्पा आल्यानंतर मग ब्राह्मण येणार आणि पूजेसाठी आवरून बसावं लागणार. तर त्या अगोदर जेवण इथे बनवून घेते. आणि आज अक्षयचा उपवास आहे आणि मम्मी दुपारी उपवास सोडणार आहेत कालचा व्रत असल्यामुळे. म्हणून मग आता इथे पनीर मी घेतलं होतं कापायला, पण काय सांगू तुम्हाला आता मी हे असं का करत होते म्हणाल, पण ते पनीर जे आहे ना फ्रीझरमध्ये ठेवल्यामुळे ते दगड बनलं होतं. मग त्याला थोड्या वेळाला रेस्ट करायला ठेवलं. जेव्हा ते नॉर्मल पोझिशनमध्ये आलं नंतर मग त्याला मी असे कट केलं आणि मग त्याचे तुकडे तुकडे करून घेतले. तर पनीरची भाजी कोणाकोणाला आवडते? ॲक्च्युली मला पनीर आवडत नाही, मला दुधाचे पदार्थ आवडत नाहीत, तर म्हणून मी चहा पण नाही पीत दुधाचा. आणि पनीरची भाजी पण मला बिलकुल आवडत नाही, पण मी आता बनवते कारण सर्वांना पनीर आवडतो. आणि इकडे एक साईडला डाळ लावली आहेत मम्मीनी आणि एक साईडला राईस लावलेला आहे आणि चपात्या सर्वात नंतर शेवटी बनवणार आहे. आणि जे प्युरीवाला जो पनीर असतो, मी ॲक्च्युली पनीर कशी बनवते, जसं चिकन किंवा मटनला फोडणी देतात तोच मसाला सेम मी पनीर बनवण्याकरता पण वापरते. पण अक्षयला असावाला पनीर नाही आवडत, त्याला एकदम परफेक्ट लागतो. तर मग म्हणून तो बोलत होता की मी बनवेल, तरी मी म्हटलं की मला टाईम वेस्ट नाही घालवायचा, मला फटाफट बनवून रिकामं व्हायचं आहे. पण तो ऐकत नव्हता, तर तो म्हणाला मी बनवतो. तर इकडे काय केलं मी, पहिले तर कढई गरम करायला ठेवली आणि नंतर मग त्यामध्ये तेल टाकलं भरपूर असं. आणि मग हे पनीर जे आहे कट केलेलं सर्व एकत्र एका जाळीमध्ये घेतलं मी, जे आपण फ्राय करताना वापरतो, कारण याने कसं अंगावर उडणार नाही म्हणून. पण तरी एक चटका थेंब उडलंच माझ्या बोटावर, पण काय करणार आता, ठीक आहे. तर असं मी पनीर फ्राय करून घेतलं एक साईडला आणि एक साईडला बटर होता थोडंसं घरी बनवलेलंच, आणि हे घरी बनवलेलं इकडे तूप आहे. आज मी तेलाचा जराही वापर नाही करणार या भाजीमध्ये, फक्त पनीर फ्राय करून घेतलं. आता इथे मी तूप टाकून घेते पूर्ण. इकडे अक्षयचं काहीतरी धडपड चालू आहे, त्याने कांदा टोमॅटो वाटण बनवून घेतलं आहे, त्याला असा प्युरीवाला बनवून खायचा आहे पनीर म्हणून. तर इथे मी 3 ते 4 चमचे तूप टाकलेलं आहे. कढईमध्ये गरम झाल्यावर नंतर यामध्ये कांदा आणि टोमॅटोचं जे वाटण बनवलं होतं ते यामध्ये टाकून परतवून घेतलं आहे. आणि इथे तो दुधामध्ये, जे मला बिलकुल नाही आवडत, दुधामध्ये पनीरचा जो मसाला असतो, शाही पनीर मसाला, तो टाकून इथे त्याची प्युरी बनवतोय असा. आणि मला जरा पण जेवणामध्ये जर तिखट भाजी असेल तर तो तिखटच असायला हवी आणि त्यामध्ये गोडवा, दूध असं काय असेल तर मला बिलकुल जेवण जात नाही. तर त्याला असा आवडतो, पण असंच बनवतात ॲक्च्युअलमध्ये. मी एकदम गावठी असल्यामुळं मला असं काहीतरी वाटतं त्याची चव म्हणून. हा बघा माझा रांगडा गडी आला इकडे. ओव्हर ॲक्टिंग करण्यात तर एक नंबर आहे, बघू शकता. हा हा खूप सुंदर आहे रे बाबा, लय हँडसम माझा नवरा. तर शेवटी काय, आज अक्षयच्या हातची भाजी खावी लागणार आहे. पण तरी पण मी मध्ये मध्ये येऊन ह्याच्यामध्ये चटणी, मीठ जे की या मसाल्यामध्ये ऑलरेडी असतं आणि काही टाकायचं नसतं. आणि मेन म्हणजे कांद्याची प्युरी पण बनवायची नसते, तरी पण मी जबरदस्ती यामध्ये कांदा पण टाकायला सांगितला होता, कारण जर काय भेटलंच नाही तर मी पण तेच खाणार होती म्हणून. आणि मग इथे काय नाही, हा छान असा परतवत होता, सॉटे करत होता आणि छान एकदम अगदी लालसर होईपर्यंत त्याने मस्त सॉटे केलेला आहे. आणि इथे हाच तो मसाला असा यामध्ये दूध वगैरे टाकून त्याने असं पूर्ण छान प्युरी बनवली त्या मसाल्याची आणि परत ते असं कढईमध्ये टाकलं. एकदम सुगंध आहे ना, असं हॉटेलमध्ये पण भाजी भेटणार नाही तेवढा भारी सुगंध घमघमत
किती वेळ लावते अक्षय? का इतकं लवकर पनीर?
अरे ते माइंड गेम असतो, त्याच्यावर सगळा खेळ असतो.
होता.
ते जेवण आहे, तिथं काय माइंड गेम करणार आहे तू?
त्याला एकदम माइंडने त्याला एकाग्र होऊन त्याला एकत्र करायला लागतं सगळं.
होय, काय एकत्र केलं असं तू याच्यात?
त्याच्यामध्ये मी टोमॅटो प्युरी, टोमॅटो कांदा प्युरी, then बटरमध्ये then paneer मसाला.
हां.
हा उद्या.
तर अशा प्रकारे इथे अक्षयनी पनीरची भाजीचा पूर्ण सविस्तर तुम्हाला आढावा आता सांगितलाच आहे. आता इथे टाकत आहे पनीर, जे मी फ्राय करायला गेलेलं पूर्ण व्यवस्थित फ्राय नाही झालेलं, तर असंच राहिलं. काय माहिती काय झालं, पूर्ण चिकटलं होतं खाली कढईला आणि नंतर मग ह्याला असं काढलं मी पटकन, जास्त व्हायला नको म्हणून. आणि मग इथे छान अशा प्युरीमध्ये त्यांनी टाकलेला आहे पनीर, वरून केलेली आहे कोथिंबीरनी गार्निश. आणि खरोखर यार चव एकदम अशी चांगली वाटत होती. इकडे सगळीकडे गणपती बाप्पांच्या आगमनाचा जल्लोष चालू आहे. आजूबाजूच्या घरामध्ये मंडळाचा गणपती, तर सगळीकडे वाजवणं, सगळ्या मंडळांचे गाणे वगैरे वाजत आहेत. तर इकडे भाजी वगैरे बनवून झाली आहे. माझ्या चपात्या बनवण्याच्या फक्त बाकी होत्या, तर त्या मी इकडे बनवून घेते. त्या अगोदर इथे थोडीशी रांगोळी काढते. आता 12:30 वाजायच्या मुहूर्तावर ब्राह्मण येणार होते आणि गणपती बाप्पा पण आणणार होते 12:30च्या नंतर. तर अक्षय आणि अजिंक्य आणि पप्पा गेले आहेत गणपती बाप्पा आणायला. इथे मी रांगोळी काढली आणि अभिषेक बनवून घेते. तर अभिषेकसाठी मी इथे दूध घेतलंय थोडंसं. ॲक्च्युली जास्त कोण खात नाही म्हणून एकच वाटीमध्ये बनवते. आणि ही दही आहे घरामध्येच बनवलेली, अशी सायवाली दही आहे. तर म्हणून इथे 1.5 चमचे सायवाली दही आणि अर्धी वाटी दूध घेतली आहे आणि 1 चमचा हनी मध आपलं. तर पंचामृत असं बनवायचं आहे मला. आणि यामध्ये आता थोडीशी साखर, अर्धीच केळी टाकते, कारण थोडंच बनवायचं आहे म्हणून.
आणि यामध्ये परत थोडीशी साखर. तर असं हे माझं पंचामृत रेडी झालेलं आहे. आणि हो, यामध्ये तूप टाकायचं बाकी होतं, तर इथे मम्मीनी येऊन यामध्ये एक चमचा तूप टाकले. तर बघू शकता यामध्ये सासूबाई आहेत, मस्त असा मेकअप करून आलेत, साडी वगैरे घालून छान. तर मला वेळच भेटला नाही, इकडे मी रांगोळी बऱ्याच गोष्टी करण्यामध्ये व्यस्त असल्यामुळे आणि बाकी गोष्टींमुळे काय आवरायला वेळ नाही भेटला. तर आता एवढ्यात आलाच आहे, बघू शकता.
I am Rocky Cool here with my friend Ganesha.
Over acting नको करूस.
आणि त्याला खरंच माहीत नव्हतं मी ते व्हिडिओ काढते म्हणून तो तसा बोलत होता. आणि ते मम्मीनी आरतीचं ताट छान असं बनवून घेतलं होतं, तुपाचा दिवा लावलेला आणि ताटामध्ये अक्षता, तांदूळ, दिवा, सोन्याचं अंगठी, नाणं काय असं ठेवून असं अक्षवत करत होते गणपती बाप्पांचा. अशी गोड अशी गणपती बाप्पांची मूर्ती आणलेली आहे. आता थोड्या वेळाने तुम्हाला यांचं मुखदर्शन पण देईल. आणि यांना अशी नजर लागू नये म्हणून भाकरीचा तुकडा असा ओवाळून टाकून दिला. नंतर मग मी इथे त्यांची पूजा करायला घेतली होती. इथे अक्षयला हळद कुंकू किंवा गणपती बाप्पांना पाणी वगैरे वाहून हळद कुंकू वगैरे वाहून घेतलं आणि अशा प्रकारे त्यांचं छान स्वागत केलेलं आहे बाप्पांचं. सगळीकडेच गणपती बाप्पांचा जल्लोष चालू आहे. तसंच इथे वाजायचा आवाज वगैरे तुम्हाला ऐकायला येतच असेल. तर अशा ढोल ताशाच्या गजरामध्ये मस्त सगळ्यांचा जल्लोष चालू आहे, गणपती बाप्पांचा छान स्वागत चालू आहे. तर इथे आमची पण स्थापना झालेली आहे. इथे आम्ही दुर्वा वगैरे निवडतोय, 21 दुर्वा काढून घ्यायच्या होत्या. आणि या गणपती बाप्पांची पूजा करण्यासाठी त्यामध्ये जीव घालतात असं बोलतात, तर त्यासाठी ब्राह्मणला बोलवलेलं आहे. तर ते बसलेत, तोपर्यंत इकडे दिवा लावून घेतोय अक्षय. तर याप्रमाणे दोन्ही समयांचा दीप प्रज्वलन झालेला आहे आणि आमची गणपती बाप्पांची पूजा अर्चना आणि गणपती बाप्पांसाठी छान असे दागिने आणले होते. मस्त असा चांदीचा मुकुट, चांदीचा मोदक, त्यांचे कान आणले होते आणि जास्वंदाचं फूल चांदीचं, असे दागिने गणपती बाप्पांसाठी बनवले होते. असा खुलून आमचा गणपती बाप्पा दिसतोय, म्हणजे इवन सर्वांचाच. तर तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर खरोखर खूप छान वाटतंय, डोळ्यामध्ये अशी प्रतिमा भरलेली आहे पूर्ण, मस्त गणपती बाप्पा असं सजलेले आहेत. आणि आमची इथे आरती चालू आहे, पूजा झालेली आहे आणि आरती करून घेतोय. सगळीकडे धूप दीपांचा अगरबत्तीचा सुगंध दरवळत आहे आणि मस्त अशा आरती चालू आहे आमची. ॲक्च्युली मला अजून जेवण वगैरे करायचा बाकीचा व्हिडिओ ह्याच्यामध्ये ॲड करायचा होता, पण व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून इथेच मी स्टॉप करते. आणि एकंदरीतच तुम्हाला हे डेकोरेशन कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभारी आहे. आवडला असेल एक लाईक कमेंट करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.